प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
नमस्कार, मी सांगली अपडेटचा या ठिकाणी 14 वर्धापन दिन आहे आणि या सांगली अपडेटच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सलगरगावच्या ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीनं किंबहुना मिरज पूर्व भागाच्या वतीनं या वाढदिवसाला मनापासून हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. सांगली अपडेटच्या माध्यमातून या ठिकाणी जे संपादक आहेत विशाल जाधव यांनी समाजामध्ये तळागाळातल्या माणसांना किंवा उपेक्षितांना लेखणीच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. वास्तविक लेखणी काय करू शकते हे आपण पाठीमागे सुद्धा बऱ्याच वेळेला काही कामाच्या निमित्तानं बघितलेलं आहे. मी तर असं म्हणेन की पत्रकारिता हा शंकराचा तिसरा डोळा आहे. तसा शंकराचा तिसरा डोळा उघडल्यानंतर महाप्रलयंकर येऊ शकतो. त्याच पद्धतीनं एखाद्या समाजावर किंवा एखाद्या उपेक्षितावर न्याय होत असेल आणि लेखणीच्या माध्यमातून पत्रकारानं जर त्या ठिकाणी आवाज उठवला तर त्यावेळी सुद्धा महाप्रलयंकर असं या ठिकाणी वादळ निर्माण होऊ शकतं. आणि म्हणून अशा या सांगली अपडेटच्या चौथ्या वर्धापनाच्या दिनाच्या निमित्तानं संपादक विशाल जाधव आणि त्या अपडेटला या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जे समाजसेवेचं वृत्त अंगीकारलं आहे ते भविष्यकाळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी जे समाजाचं वृत्त स्वीकारलं ते चालू ठेवावं असं सुद्धा या त्याच्या निमित्तानं इच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर हा आजचा हा चौथा वर्धापन दिन आहे. मी तर असं म्हणेन की 75वा वर्धापन दिन साजरा व्हावा आणि त्या वर्धापनाला आम्ही उपस्थित राहावं अशी सुद्धा अपेक्षा या ठिकाणी या निमित्तानं व्यक्त करतो.